इरफान शेखरगिरी करायचा पथकाची कुस्ती एकसष्ट किलो आणि माझी आकडा क्रमांक एक वर्ष सरपंच म्हणून सुहास पाटील सर सांगली चालू कुस्ती नंतर एक राव सर आणि आठवडा मध्ये यायचंय हरिदास आणि कंट्रोलर मनोहर बाबासाहेब आंबेडकरीचा चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो चे फायनाचे पैलवान तयार राहा अनिकेत पाटील कोल्हापूर शिव लाल कास्टूमधन सिंग चौहान धाराशिव शिव निय कास्ट्यूम मध्ये यायच आहे चालू कुस्तीनंतर पैलवान तयार आहे चार झिरो प्रवीण पाटील कोल्हापूर लाल कास्टूम

कल्याण लालपट्टी एकूण तयार महाराष्ट्र केसरी गाजिबाग एकसष्ट किलो वजन गटामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण वाडगावकर कोल्हापूर कश्य पदकाचा मानकरी ठरलेला एकसष्ट किलो वजन गटामध्ये कोल्हापूर लाल कॉस्ट्युम ओंकार होलवले वा सिंग्युम तयार एक मिनिट एकशोद किलो वजन गटाचे फायनल माझ्या क्रमांक लालपट्टी अभिजित शेंडे पुणे शहर किशोर भोसले तयार आहे ब्यानु किलो या स्पर्धेला उपस्थित झालेले त्यांचा हार्दिक स्वागत आहे लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपीठ आणि सनी मध्ये सांगली निळीपीठ तयार राहायचं आहे कुस्तीसाठी माझे आकडा क्रमांक एक, एक वा शेळके सोलापूर जिल्हा लालपी आणि विक्रम शेट्टे अहिल्यानगर निळपी बॅट क्रमांक दोन अनिल जाधव नांदेड लाल एक दोन गोष्ट्या संपल्या बरोबर महाराष्ट्र अकोला लालपी कार्यवार चाल होईल पांगडे पुणे जिल्हा निळपीठे गटासाठी तयार आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख करसाद आदाडी अक्षय तोरणवाल यांचंही या ठिकाणी आगमन झालं मनपूर्वक स्वागत आदाडी पैलवान दादा घुले पाटील आणि प्राध्यापक दादा पाटील मनपूर्वक आभार आणि इथे जमलेले सर्व मान्यवर आता अंतिम टप्प्यामध्ये गटासाठी पुकार दिलेला आहे सर्व करून तयारी करायची आणि कुस्ती लागते एकसष्ट किलो वजन गटातील सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी कुस्ती लागते आणि सरपंच म्हणून आंतरराष्ट्रीय पैलवान शंकर पाटील सर सांगली आदरणीय पैवान रवी आणि आविष्कार गावडे पुणे शहर निळपीठ अशी सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी लढत चालू आहे काय कुस्ती चालू आहे टाळी द्या कुस्तीसाठी झिरो चार स्कोर आहे चालू कुस्तीचा अंगावर पण कुस्तीचा किती वास आहे बघा पोरांना मी सकाळ सत्रात सांगितलेलं होत ढाल चुकून वार करते तिला तलवार म्हणतात आणि परती स्पर्ध्याला चुकून करतो, त्याला वाघ म्हणता दोन कुस्त्या संपल्यानंतर म्यात क्रमांक एक वरती सत्तर किलो दुसरा राऊंड राहायचं महेश खानेकर राहिले नगर लालकाशमध्ये रोहित रणदिवे मुंबईच्या न्यायाकाश्स किरण सत्रे सोलापूर लाल लालकाशमध्ये यायचंय गुणा लोडे पुणे जिल्हा न्यायाकाश्स यायच लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपीठ आणि सनी मधले सांगली निळेपीत पुढच्या गोष्टी साठी सर दोन आठ गोष्टी चला पुढच्या कुस्तीचे पैलवाने कोणाशी का हे वर्ता आहे

आणि मागी अकराक्रमात एक वारिष्का आविष्कार गावडे पुणे शहर सुवर्ण पदकाचा मारकरी ठरलेला